श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. अध्याय तेरावा. भक्ताची तळमळ. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज शेगावात प्रगट झाले. ते किरण स्वरूपात ब्रह्मापाशी वाटेने हजारो लोक गेले देखील असेल, परंतु ते तेज सर्वांना दिसले का? श्रींनी जोपर्यंत स्वतःला दाखविले नाही तोपर्यंत त्यांना कुणीही पाहू शकत नव्हते. परंतु त्यांना त्यांच्या भक्त दिसल्याबरोबर किरण प्रगट झाले, निर्गुण साकार झाले व बंकटलालास ते दिसले, तेही तेजात की ज्यांना पाहून तो थबकलाच. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बालरविवत, मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला आपपर. श्रींनी आपले रूप प्रगट केले ते भक्तासमोर. भक्त दिसला की माझे गुरु प्रगटलेच समजा. भक्तासाठी ते केव्हाही प्रगट व्हायला तयार असतात. भक्ताला ते दर्शन देतातच, फक्त आपण त्यांना ओळखू शकत नाही आणि श्री स्वतःची ओळख होऊ देत नाही. आपल्याला जाणीव होते काही दिवसांनी, काही महिन्यांनी, तर काही वर्षांनी. श्री आपल्या वैशिष्ट्यानुसार वागतात, परंतु त्यांचे लक्ष आपल्याकडे सतत असते. बंकटलालास दर्शन दिले, परंतु परत गुप्त झाले आणि बंकट श्रींच्या भेटीसाठी वेडा झाला, व्याकुळ झाला. त्यांचे खाण्यापिण्यावरचे लक्ष उडाले. आपण काय करून राहिलो आहे याकडे त्याचे लक्ष नव्हते. सर्व शेगाव शोधले. हा प्रकाश मला दिसेल, हा सूर्य मला दिसेल. त्यांच्या जीवाची नुसती तगमग चालू होती. श्रींना कुठे शोधू नि कुठे नाही असे त्याला झाले होते. तो आपल्याच तंद्रीत होता. त्याला त्या प्रकाशाचे आकर्षण निर्माण झाले होते. अंधार प्रकाशाकडे आकर्षित झाला होता. भक्ताला गुरुची ओढ लागली होती. श्रींनी बंकटलालाच आपल्याकडे आकर्षित केले होते. श्रींनी ठरवले की या भक्ताला आपल्याकडे आकर्षित करावयाचे तर ते तसे घडणारच. श्री देवत्वाकडे नेणारा लोहचुंबक आहे. चुंबकाचा गुणधर्म आहे तो लोखंडाला आपल्याकडे आकर्षित करतो. लोखंड विशिष्ट क्षेत्रात आले की चुंबकाने आपल्याकडे त्याला खेचलेच पाहिजे. श्री लोहचुंबक आहे. तुम्ही शेगावला जावयाचाच अवकाश, तुम्ही त्या क्षेत्रात पाय ठेवायचाच अवकाश. तुम्ही नुसते मनात आणा की शेगावला जायचे, श्रींना भेटायचे, त्यांच्या समाधी दर्शन घ्यायचे. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही असा, फक्त मनात आणा.
श्री तुम्हाला खेचून नेतातच. श्री सर्वत्र आहे. शेगाव हे लोहचुंबक आहे. तुम्हाला ते खेचून नेणारच. भक्त हा लोखंड आहे. गुरु हा लोहचुंबक आहे. तुम्ही गुरुची आठवण करा. तुम्ही तिथल्या परिसराची आठवण करा. तुम्ही शेगावला पोचलेच समजा. शेगाव हे शंकराचे स्थान आहे. शिवाचे वास्तव्य तिथे आहे. तिथली प्रत्येक जागा लोहचुंबक झालेली आहे. तिथे गेल्यावर तुम्ही तुम्ही म्हणून राहतच नाही. तुम्ही भारावले असता श्रींसाठी. तुमचे आकर्षण असते श्रींसाठी. तुम्हाला बघायचे असते श्रींची समाधी. तुम्हाला आठवतात श्रींच्या लीला आणि तेव्हा तुम्हाला श्री भेटतात व तुमचे मन शांत होते. लोखंड लोहचुंबकाला चिटकले असते. शिष्य गुरुजवळ गेलेले असतो. गुरु शिष्य एकच झालेले असतात. तो सद्गुरू श्री गजानन महाराज की जय म्हणतो. गजाननाचा जप कळत न कळत त्यांच्या मनात येत असतो. तो श्रद्धा सुमने वाहत असतो. श्रींची भव्यता नजरेत साठवीत असतो. प्रकाश किरणाचा आनंद घेत असतो. सकाळचे ऊन त्याच्या पूर्ण शरीरावर पडले असते. प्रकाश किरणात तो आंघोळ करीत असतो. भक्तिरस आपोआप त्याच्या हृदयात प्रकटतो. नास्तिक देखील आश्चर्यचकित होतो. भक्तांचा मेळा, त्यांची श्रद्धा, त्यांच्या श्रीवरील विश्वास पाहून त्याला देखील वाटते की आपले काही चुकत तर नाही ना? बंकटलालामधील व्याकुळता श्रींना माहीत नसते असे नाही. श्रींनीच ही व्याकुळता निर्माण केली असते. श्रींचा विरह बंकटलाला झालेला असतो. भक्तांमध्ये श्रीबद्दल विरह निर्माण झाला, त्यांच्यात व्याकुळता निर्माण झाली की ते दर्शन देतात. यामुळेच निर्गुणातून सगुण रूपात येऊन त्यांनी बंकटलालास दर्शन दिले. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.